हिवाळ्यात हार्ट अटॅक अचानक का होतो? थंडी म्हणजे फक्त सर्दी खोकला नाही. थंडी म्हणजे हार्ट अटॅकचा सर्वात मोठा धोका. हिवाळा सुरू झाला की हार्ट अटॅकचे रुग्ण अचानक वाढतात. विशेषतः पहाटेच्या वेळेत अनेक लोकांना छातीत दुखणं, श्वास घ्यायला त्रास किंवा अचानक मृत्यू सुद्धा होतो. हे का होतं? थंडीमध्ये आपल्या शरीरात आणि हृदयात नेमके बदल काय होतात आणि हे टाळण्यासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे? आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सगळं सोप्या शब्दात समजावून सांगणार आहे. हृदय कसं काम करतं थोडक्यात समजून घेऊया. हृदय म्हणजे एक पंप आहे. रक्तवाहिन्यांमधून रक्त संपूर्ण शरीरात पोहोचवण्याचं काम ते करतं. हृदयालाही स्वतःसाठी रक्तपुरवठा लागतो. तो होतो कोरोनरी आर्टरीज मधून. या रक्तवाहिन्यांमध्ये जर ब्लॉकेज झाली, रक्ताची गुठळी अडकली तर हृदयाच्या स्नायूंना ऑक्सिजन मिळत नाही आणि तोच हार्ट अटॅक म्हणजेच मायोकार्डियल इन्फार्क्शन असतो. थंडीमध्ये शरीरात नेमके काय बदल होतात? थंडीमुळे रक्तवाहिन्या आकुंचन पावणे, वासोकन्स्ट्रिक्शन. थंडी लागली की शरीर उष्णता टिकवण्यासाठी रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. यामुळे रक्तप्रवाह कमी जागेतून जावा लागतो. रक्तदाब अचानक वाढतो. हृदयाला जास्त जोर लावून रक्त पंप करावं लागतं. आधीच कमकुवत हृदयावर जास्त ताण येतो. बीपी वाढल्यानं ब्लॉकेज फुटण्याचा धोका वाढतो. हृदयाच्या रक्तवाहिन्याही आकुंचन पावू शकतात. त्यामुळे हृदयाला कमी ऑक्सिजन मिळतो. छातीत दुखणं किंवा अंजायना सुरू होऊ शकते. हा ताण हार्ट अटॅकला आमंत्रण देतो. 2. थंडीत रक्त जाड होणे, थिक ब्लड. हिवाळ्यात घाम कमी येतो, तहान कमी लागते, म्हणून पाणी कमी पिलं जातं. शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होतं. रक्त घट्ट आणि जाड होतं. प्लेटलेट्स एकमेकांना जास्त चिकटतात. रक्ताच्या गुठळ्या सहज तयार होतात. आधीची अरुंद रक्तवाहिनी पूर्ण बंद होऊ शकते. हृदयात अचानक रक्तपुरवठा थांबतो. यालाच हार्ट अटॅक म्हणतात. त्यामुळे हिवाळ्यात हायड्रेशन फार महत्वाचं आहे.
3. कोलेस्टेरॉल आणि आहारातील बदल. थंडीत भूक जास्त लागते. लोक तूप, तेल, मांसाहार जास्त खातात. गोड पदार्थांचं प्रमाण वाढतं. LDL म्हणजेच वाईट कोलेस्टेरॉल वाढतं. ट्रायग्लिसराइड्स वाढतात. रक्तवाहिन्यांमध्ये चरबी साठते. जुनी ब्लॉकेज कमकुवत होते. थंडीमुळे ती अचानक फुटू शकते. त्यावर रक्ताची गुठळी बसते. परिणामी हार्ट अटॅक होतो. 4. पहाटे हार्ट अटॅक जास्त का होतो? पहाटे 4 ते 8 ही वेळ सर्वात धोकादायक असते. या वेळेत थंडी सर्वात जास्त असते. रक्तदाब नैसर्गिकरित्या वाढतो. कॉर्टिसॉल आणि ॲड्रेनॅलिन हार्मोन्स वाढतात. हृदयाची गती वाढते. रक्त जास्त चिकट असतं. झोपेतून अचानक उठल्याने ताण येतो. लघवीसाठी उठताना चक्कर येऊ शकते. हृदयाला अचानक शॉक बसतो. म्हणून पहाटे हार्ट अटॅक जास्त दिसतात. 5. अचानक व्यायाम किंवा थंड पाण्याने आंघोळ. थंडीत स्नायू कडक झालेले असतात. वॉर्मअप न करता चालायला जाणं धोकादायक असते. अचानक जॉगिंग सुरू केल्यानं बीपी वाढतो. हृदयावर ताण पडतो. थंड पाण्याने आंघोळ केल्यानं रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. हृदयगती अचानक बदलते. छातीत दुखणं सुरू होतं. छातीत दुखणं सुरू होऊ शकतं. चक्कर किंवा बेशुद्ध पडू शकतो. वृद्ध लोकांसाठी हा धोका जास्त आहे. म्हणून हिवाळ्यात हळूच सुरुवात महत्वाची आहे. 6. कोणाला हार्ट अटॅकचा धोका जास्त आहे? वय 40 वर्षांवरील पुरुष, वय 50 वर्षांवरील महिला, उच्च रक्तदाब असलेले रुग्ण, डायबेटीस असलेले लोक, कोलेस्टेरॉल वाढलेले रुग्ण, धूम्रपान करणारे, लठ्ठपणा असलेले, तणावग्रस्त जीवनशैली, कुटुंबात हार्ट अटॅकचा इतिहास असणारे, व्यायाम न करणारे लोक. 7. हार्ट अटॅकची लक्षणं. छातीत दडपण किंवा जडपणा जाणवणे, छाती जळजळल्यासारखी वाटणे, डाव्या हातात वेदना पसरणे, खांदा, मान, जबड्यात दुखणे, पाठीमध्ये वेदना, अचानक थंड घाम येणे, श्वास घ्यायला त्रास होणे, मळमळ, उलटी होणे, चक्कर येणे किंवा बेशुद्ध पडणे, अचानक मृत्यूची भीती वाटणे. 8. थंडीत हार्ट अटॅक टाळण्यासाठी उपाय.
शरीर पूर्णपणे गरम ठेवा. छाती, मान आणि डोके झाका. कोमट पाणी नियमित प्या. तेलकट आणि तळलेले पदार्थ टाळा. मीठ कमी खा. सकाळी उशिरा व्यायाम करा. आधी वॉर्मअप नक्की करा. बीपी, साखर नियमित तपासा. औषधं स्वतःहून बंद करू नका. धूम्रपान आणि दारू पूर्ण टाळा. योग्य आहार: ओट्स, डाळी, भाजीपाला, फळे, लसूण, अक्रोड, बदाम हे आहारामध्ये नक्की घ्या. सुरक्षित व्यायाम: सकाळी 8 नंतर आधी 10 मिनिटे वॉर्मअप. थकवा जाणवला तर थांबावे. औषधं नियमित: बीपी, शुगर, कोलेस्टेरॉलची औषधं बंद करू नका. डॉक्टरांचा सल्ला घ्या. व्यसन बंद. धूम्रपान हार्ट अटॅकचा नंबर 1 ट्रिगर आहे. झोप व तणाव नियंत्रण: 7 ते 8 तास झोप घ्यावी. ध्यान, प्राणायाम करावे. हार्ट अटॅक आल्यास तात्काळ काय करावे? वेदना दुर्लक्ष करू नका. गॅस समजून झोपू नका. रुग्णाला बसवा किंवा झोपवा. घट्ट कपडे सैल करा. शांत ठेवा. घाबरू देऊ नका. शक्य असल्यास ॲस्पिरिन द्या, डॉक्टरांनी सांगितलेली. तात्काळ हॉस्पिटलला न्या. वेळ वाया घालवू नका. पहिला एक तास खूप महत्वाचा असतो. वेळेत उपचार जीव वाचवू शकतात. शेवटचा महत्वाचा संदेश: थंडी म्हणजे हृदयाची कसोटी आहे. वेळीच काळजी घेतली पाहिजे. वेळीच काळजी घेतली तर हार्ट अटॅक टाळता येतो. लक्षात ठेवा, थंडीत हार्ट अटॅक अचानक येतो, पण कारणांसह येतो. म्हणून वेळेत काळजी घ्या. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच आरोग्यविषयक माहितीसाठी व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.